नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. भारतामध्ये राहणारे जे पाकिस्तानी नागरिक आहेत, म्हणजे त्यांचं नागरिकत्व पाकिस्तानचं आहे, ते व्हिसा घेऊन भारतात, घुसखोर नाही तर दोन मधला फरक लक्षात घ्या. घुसखोरांचा मुद्दा चाललेला नाही आहे हा. भारतामध्ये राहायला आलेले जे पाकिस्तानचे नागरिक होते काही काळासाठी व्हिसा घेऊन, त्यांच्या व्हिसाची मुदत संपली, काही दिवस गेले, महिने गेले, वर्ष गेले, काही तर कित्येक वर्षांपासून आहे. अशा सगळ्यांचा शोध घेऊन त्यांना तातडीनं परत पाकिस्तानमध्ये पाठवावं अशी जी मोहीम सुरू झालेली आहे त्याच्या विरोधामध्ये आता ऊर बडवाबडवी सुरू झालेली आहे. एक लक्षात घ्या, पुन्हा एक फरक लक्षात घ्या, सरळ साधा. भारतातला एक नागरिक आहे, तो त्यानं परदेशामध्ये गेला, तो जितका काळ तिथे राहणार आहे तितक्या काळाचा त्याला तिथे व्हिसा मिळालेला असतो आणि तो व्हिसा मिळाल्याच्या नंतर त्याची मुदत जेव्हा संपती तेव्हा त्याला वापस आपल्या देशात यावं लागतं. तो देश त्यांना ठेवून घेत नाही. ही जगभरातली सगळी प्रक्रिया आहे. कुठल्याही कारणानं तुम्ही तुमची मुदत संपल्याच्या नंतर सुद्धा त्या देशामध्ये राहिलात तर तो गुन्हा आहे. तुमच्या विरोधात तो देश कुठलीही कारवाई करू शकतो. अगदी भारतामधले सुद्धा अशा पद्धतीनं अवैध गेलेले नागरिक अमेरिकेने त्यांना विमानात घातलं, बेड्या घातल्या आणि अमृतसरला आणून उतरवलं. ही आत्ता घडलेली घटना आहे. मी त्याचं पण स्वागत करतो, म्हणजे मी एका बाजूनं बोलतोय असं नाही. कुठल्याही देशामध्ये आपल्या देशाचा नागरिक किंवा दुसऱ्या देशाचा नागरिक अवैध पद्धतीनं राहत असेल तर त्याला तातडीनं तिथून उचलून त्याच्या मूळ देशात नेऊन फेकण्याची कारवाई जर कोणी केली तर त्याच्यावरती एका क्षणाचाही, एका बिंदूपुरता सुद्धा आक्षेप घेता येत नाही. अगदी आपले पण नागरिक अवैध पद्धतीनं नोकरीसाठी जेव्हा परदेशामध्ये गेले होते तेव्हा इथं आणून त्यांना फेकण्यात आलं. त्याच्यावरती काही जणांनी त्याच्यावरती उरबडवेपणा केला. आम्ही ही स्वच्छ भूमिका घेतो आहोत की आमच्याही नागरिक बाहेर गेला असेल आणि अवैधरित्या राहत असेल तर त्याच्यावरती त्या देशाच्या ह्याच्याप्रमाणे जी होईल ती कठोरमधली कठोर कारवाई व्हावी, आम्ही त्याच्या पाठीशी आहोत. आताची जी अडचण आहे दोन पद्धतीची. एक, जे कोणी ज्या काळासाठी भारतामध्ये आलेले होते पाकिस्तानमधले ते वापस का नाही गेले? हे सगळे बोंब मारतायत की इथे सगळ्यात जास्त मुसलमानांना त्रास दिला जातोय, मुसलमानांची लिंचिंग केली जाते, डर का माहोल है, इस्लाम खतरे में है. मग हे जे कोणी आता पाकिस्तानी नागरिक ज्यांचा शोध लागला नाही ते आपण बाजूला ठेवू, ज्यांचा शोध घेतला गेलेला आहे त्यांना त्या नेऊन त्या अटारी बॉर्डरवर येऊन बसवलेलं आहे, ते कशासाठी राहतात इथं?
काय म्हणून तिथल्या लोकांनी किंवा मुलींनी, बायकांनी किंवा पुरुषांनी इथली लग्न का केली? जर हा भारत हा मुसलमानांच्या विरोधामध्ये आहे, डरका माहोल आहे, मोदी अमित शाह हे तर प्रचंड मोठे हिटलर सारखे हे हुकुमशाह आहेत, संविधान खतरे में आहे, लोकशाही संपलेली आहे भारतामधली. हे जे हातामध्ये ते ह्याचं संविधान संविधान करून नाचवणारे राहुल गांधी आहेत ना, त्यांच्या घरासमोर हे सगळे नेऊन बसवा सगळे. मी तर म्हणतो ना, हे सगळे जे ज्यांनी वक्फच्या विरोधामध्ये मतदान केलं त्या सगळ्या खासदारांच्या जे निवासस्थान आहे दिल्लीमधले, त्या त्या पक्षाचे सगळे आमदार या सगळ्यांच्या निवासस्थानामध्ये हे जे सगळे अवैध पाकिस्तानी नागरिक आहेत यांना झुंडीच्या झुंडीनं त्यांच्या घरात नेऊन बसवा. त्यांना म्हणा, घ्या यांना तुम्ही आता उरावरती घ्या, यांची तुम्ही जबाबदारी. तुम्हाला फार पुळका आलेला होता ना, मोदी अमित शाह तर हिटलरच आहेत, भाजप हा तर हिंदुत्ववादी पक्ष आहे, आमच्यासारखे तर मांडणी करणारे आम्ही तर गोदी मीडियाच आहोत, आम्ही सगळे बाजूला ठेवा. तुम्हाला प्रेम आलं, रवीश कुमारचं घर शोधा कुठे ते, राजदीप सरदेसाईचं घर शोधा, त्याची बायको सागरिका घोष तिचं घर शोधा, त्यांच्या पक्षाचा तो बदमाश खासदार काय म्हणतील ते साकेत गोखले त्याचं नाव, 50 लाखाचा त्याला बदनामीच्या खटल्यामध्ये आता हे करावं लागलेलं आहे. आत्ताची गोष्ट आहे. हरदीप पुरी हे जे मंत्री आहेत त्यांच्या पत्नी लक्ष्मी पुरी यांच्या विरोधामध्ये त्यांना जे वक्तव्य केलं होतं त्यांनी कोर्टामध्ये दावा दाखल केला, हा खालच्या कोर्टामध्ये हरला, दिलेलं 50 लाखाचं भरलेलं नाहीये म्हणून त्याचं पगार सगळा त्याला अटॅच केलेला आहे कोर्टानं. आता साकेत गोखले तृणमूल काँग्रेसचा राज्यसभेतला खासदार जो आहे, हा बदमाश, हा जो त्याची पुरस्कर्ता करणारे होते, हे सगळे वक्फच्या विरोधामध्ये मतदान करणारे होते, या सगळ्यांच्या घरामध्ये हे सगळे अवैध पाकिस्तानी नागरिक आहे, हे सगळ्यांना तिथं जागा द्या. आणि जोपर्यंत आता काय झालेलं आहे माहितीये का, की ती प्रत्यक्ष त्यांच्याकडची वाघा बॉर्डर, आपल्याकडची अटारी बॉर्डर, वाघा बॉर्डर त्यांनी बंद करून टाकली. तुम्ही दरवाजा उघडला, ह्यांना हाकलून दिलं, पण ते घ्यायला तयार नाहीत ना. आता ह्या सगळ्या तथाकथित पुरोगामी लिब्रांडूंनी आम्हाला ह्याचं उत्तर द्यावं की हे जे अवैध नागरिक ज्यांच्याकडं पाकिस्तानचं नागरिकत्व आहे ते पाकिस्तानमध्ये आम्ही त्यांना पाठवत आहोत, पाकिस्तान त्यांना घ्यायला तयार नाही, आता ह्यांना पाठवायचं कुठं? हे काही अवैधरित्या सुद्धा आलेले नव्हते, अवैधरित्या राहतायत, आले होते नीट वैध मार्गाने, परवानगी घेऊन आलेले होते, काही दिवसासाठी आलेले होते. आता जेव्हा ह्यांना वापस पाठवायची वेळ आलेली आहे आणि ते त्यांचा दरवाजा उघडायला तयार नाही, तुमचा दरवाजा उघडा ना आता. या सगळ्या पुरोगाम्यांचे दरवाजे सगळे हे जे इंडी आघाडीतले पक्ष आहेत ना त्यांचे कार्यकर्ते, मी तर असं म्हणतो की शासनाने सरळ एक मोहीम करावी. हे जे सगळे इंडी आघाडीतले घटक पक्ष, त्यांचे मुख्यमंत्री, त्यांचे मंत्री, त्यांची शासकीय निवासस्थाने सगळ्याची यादी करा आणि हे सगळेच्या सगळे नागरिक एक एक दोन दोन तीन तीन चार चार पद्धतीनं प्रत्येकाच्या घरात नेऊन ठेवा आणि त्यांना म्हणे याचं पालन पोषण तुम्ही करा. जोपर्यंत पाकिस्तान आपले दरवाजे उघडत नाही तोपर्यंत ह्यांचे दरवाजे उघडून ह्या सगळ्यांना यांच्याच घरामध्ये बसवा.
रवीश कुमार ज्याला एवढा मोठा पगार तेव्हा NDTV मध्ये मिळत होता, जेव्हा कामगार कपातीची वेळ आली त्यांना स्वतःच्या पगारात कपात करण्याची सूचना नाही केली, तेव्हा हा गपचूप बसून राहिला आणि कामगारांची कपात झाली, कामगार बिचारे बेरोजगार झाले सगळे. NDTV मधली गोष्ट सांगतो, जेव्हा रवीश कुमार तिथे प्रत्यक्ष नोकरी करत होता, NDTV बुडाल्याच्या नंतर त्याला बाहेर पडावं लागलं. आज सगळे तो ध्रुव राठीला शोधा कुठे येतो, जर्मनीमध्ये असतो, तिथला नागरिक तो, फार मोठ्या ह्यानं त्यांचे व्हिडिओ सगळे हे पाहतात ना. या ध्रुव राठीच्या घरामध्ये त्याचे जे काही त्याचे जे सगळे इथले नातेवाईक आहेत त्यांचे घर शोधा आणि त्यांच्या घरामध्ये नेऊन बसवा हे सगळे अवैध पाकिस्तानी. आज जे सगळे वरती तोंड करून हे सगळे एक एक आम्हाला शहाणपण शिकवतात आणि पुरोगाम्याच्या गोष्टी करतात सर्वोच्च न्यायालयामध्ये, माझं तर अजूनही म्हणणं आहे, हे जे सगळे अवैधरित्या भारतामध्ये राहणारे पाकिस्तानी आहेत त्यांची बाजू घेणारं कोणी असो, अगदी एखाद्या न्यायालयामध्ये निदान हा खटला दाखल जरी करून घेतला तरी हे 2-2 3-3 4-4 5-5 लोक उचला आणि त्या न्यायाधीशाच्या घरामध्ये सुद्धा यांना नेऊन बसवा. जे वकील यांची बाजू घेतील त्या वकिलाच्या घरामध्ये यांना बसवा. या सगळ्यांची सोय, हे जे सगळे कागदोपत्री म्हणतो मी, अजून शोध घेतल्याच्या नंतर सापडणारे वेगळे, ज्यांची नोंद आहे असे जे सगळे कागदोपत्री पाकिस्तानी नागरिक अवैधरित्या भारतात राहत आहेत त्या सगळ्यांना, हे जे सगळे तथाकथित पुरोगामी आहेत, आता हे काँग्रेसचे जे आपल्याकडे 14 खासदार आहेत ना, 13 खासदार, त्या सगळ्यांची घरं दिल्लीतली शासकीय निवासस्थान मिळालेली आणि त्यांची गावाकडची, या सगळ्या घरांमध्ये पाकिस्तानी नागरिक नेऊन बसवा. आणि यांना फार पुळका आहे ना, तर मग खाऊ पिऊ घाला त्यांना, बघा त्यांची घ्या काळजी, तुम्हाला फार प्रेम होतो आलेले आहे ते. तर काश्मीरमध्ये सैफुद्दीन सोस आणि उमर अब्दुल्ला आणि फारुख अब्दुल्ला आणि मुफ्ती मोहम्मद साहेबची ती पोरगी ती आणि ती नात सुद्धा ती इल्तिजा मुफ्ती, या सगळ्यांच्या घरामध्ये नेऊन बसवा ह्यांना. हे जे अवैध पाकिस्तानी इथं बसलेले आहेत ते हे मोठ्या मोठ्या गोष्टी करतात. प्रत्यक्षामध्ये हा सगळा आपल्या सुरक्षा यंत्रणेला धोका आहे, देशाला धोका आहे. हे सगळे अवैध नागरिक तातडीनं वापस गेले पाहिजेत. त्यांना जर पाकिस्तान वापस घेणार नसेल आणि तथाकथित मानवाधिकार नावाखाली युनो आणि बाकीच्या जर संघटनामध्ये पडणार असतील तर ह्यांना उचला आणि त्या युनोच्या कार्यालयात नेऊन बसवा. ज्या ज्या कोणाला पाकिस्तानच्या अवैध नागरिकांचा पुळका आलेला असेल त्या सगळ्यांनी हे पाकिस्तानी नागरिक दत्तक घ्यावेत, दत्तक योजना राबवावी आणि ह्यांच्या घरात त्यांनी सांभाळावेत. बाकीच्या काय भारतीयांना आणि बाकीच्या सगळ्या व्यवस्थेला यांच्यापासूनचा धोकाच नको, यांच्यापासूनचा काही त्रासच नको. म्हणून आम्ही अतिशय स्पष्ट अशी भूमिका घेत आहोत की अवैध जे पाकिस्तानी आहेत ते सगळे तातडीनं बाहेर हकलले पाहिजेत आणि जर ते जात नसतील तर या सगळ्या लिब्रांडूंच्या घरामध्ये त्यांची व्यवस्था केली पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.